Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र क्रांती न्यूजला दर्शकांचा भरभरून प्रतिसाद. अवघ्या दोन महिन्यातच दोन हजार प्लस सबस्क्रायबर आणि तीन लाख प्लस दर्शक पूर्ण. सर्व दर्शक हितचिंतकांचे मनापासून आभार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा नामपूर शहरात मोठ्या प्रमाणात सुरुवात होत असून खास त्यांसाठी सहा ते सात मदत केंद्र उभारण्यात आले आहेत. त्यात सर्व महिला भगिनींचे अर्ज व फॉर्म भरून घेण्यात आले, ते देखील विनामूल्य. त्यासाठी सटाण्याचे लाडके आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ नामपूर शहरात करण्यात आला. तसेच या योजनेसाठी यांचे मोलाचं सहकार्य लाभत असून त्यात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने सहभाग मिळालाय. आमदार दिलीप बोरसे यांनी महिलांना मोफत फॉर्म वाटून महिला भगिनींना योग्य मार्गदर्शन केलंय. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी महिलांना केलंय व प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी करून समाधान व्यक्त केलंय. कार्यक्रमाला उपस्थित भाजपचे जिल्हाध्यक्ष महेश सावंत, ग्रामपंचायत सदस्य कमलाकर सोनवणे, केदाबापू, अशोक पवार, मंगल पवार, किरण ठाकरे, उमेश दहिदे, किरण अहिरे, संजय दळवी, मंदाबाई माळी, योगेश वाणी, रतन पवार, नारायण अहिरे, तात्या साळुंके, महेंद्र सावंत, गणेश खरोटे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
आज प्रामुख्याने बागलाण विधानसभा मतदारसंघातील नामपूर या शहरामध्ये विविध ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांचा फॉर्म भरायचा आहे त्यांचा शुभारंभ नामपूर शहरामध्ये इंदिरानगर आणि इतर सर्व भागामध्ये करण्यात आला. महाराष्ट्र शासनाचा जो क्रांतिकारक निर्णय आहे त्या निर्णयाचा लाडकी बहीण योजना माननीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून जी लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्रात राबवत आहोत, त्यात प्रामुख्याने आपल्या या बागलाण तालुक्यातील पूर्ण गावांमधनं आणि प्रामुख्याने नामपूर गावामधनं, नामपूर शहरामधनं उदंड असा प्रतिसाद मिळत आहे की सर्व लाडक्या बहिणींना आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दरमहा पंधराशे रुपये महिनेप्रमाणे पगार मिळणार आहे आणि त्याचं स्वागत आपल्या बागलाणच्या आम जनतेच्या वतीनं माननीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे नेते दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांचं आमच्या बागलाण तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं पुन्हा त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांनी जे चांगलं काम केलं त्या कामाला शुभेच्छा देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कुठे आता मग मी काय
आज बागलाणचे लाडके आमदार आदरणीय दिलीप बोरसे साहेबांनी या लाडकी बहीण योजनेचं उद्घाटन करून संपूर्ण बागलाण आणि नामपूर आणि नामपूर शहरातील गटातील सर्व महिला ब- भगिनींना याचा लाभ होणार आहे आणि सर्व महिलांना याचा लाभ होऊन घराला आर्थिक मोठ्या प्रमाणात मदत होऊन या शासनाचे आभार मानतो आणि थांबतो.
आता मग मी कुठे जातो, जावं लागेल. त्याचा फॉर्म उत्पन्नाचा दाखला घरी घ्यावा लागतो. काढा आता घरी घ्यावा, काही का ना फॉर्म भरी घ्यावा.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार असे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या शासनाने या महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही संपूर्ण महाराष्ट्रात लागू केलेली आहे.
रेशन कार्ड
या योजनेमध्ये प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये दरमहा या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि गोरगरीब जनतेसाठी शासनाने आणि खास करून या महायुती सरकारने ही जी योजना आणलेली आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे. केंद्र सरकारच्या वतीने उज्ज्वला गॅस योजना, त्याच पद्धतीने पीएम किसान, त्याच पद्धतीने या महाराष्ट्र शासनाने तीन गॅस मोफत या ठिकाणी वार्षिक देण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीने गेल्या चार वर्षापासून केंद्र सरकारच्या वतीने या गोरगरीब जनतेस आणि तब्बल ऐंशी कोटी जनतेस मोफत अन्नधान्य हे रेशन मार्फत दिलं जाणार आहे किंवा दिलं जात आहे. त्याच पद्धतीने आज या पंधराशे रुपये या महिलांसाठी या शासनाने जाहीर केले. म्हणजे येणाऱ्या कुटुंबाची जी अडचण असते ती सोडवण्यासाठी प्रामुख्याने या शासनाने ज्या पद्धतीने निर्णय घेतलेले आहेत, हे शासन खरोखर गोरगरिबांचं आहे, गतिमान असं शासन आहे. म्हणून मी जनतेला हात जोडून विनंती करतो आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेसाठी या माझ्या माय बाप बहिणी भगिनींनी खास करून या शासनाला भरघोस असं मतदानाचं असं दान त्या ठिकाणी दिलं पाहिजे. कारण आपल्यासाठी ज्या पद्धतीने हे शासन निर्णय घेत आहे त्यासाठी आपल्याला पुन्हा आपल्या या शासनाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्यासाठी पुन्हा पुढील येणाऱ्या विधानसभेला जास्तीत जास्त मतदान करून आमचे बागलाणचे जे विकास पुरुष आहेत माननीय श्री दिलीपजी बोरसे साहेब यांना प्रचंड आणि भरघोस अशा मतांनी या बागलाण तालुक्यातनं विजयी करून द्यावं आणि पुढील पाच वर्षाचा विकास सुद्धा या ठिकाणी अतिशय गतिमान करण्यासाठी मी आमदार साहेबांना या ठिकाणी विजयी करण्याचं घोषित करतो की या साहेब तुम्ही ज्या आजपर्यंत काम करत आलेले आहात, कुठेही कुठल्याही पद्धतीने आपण कुठलीही प्रसिद्धी घेतली नाही किंवा प्रकाश झोतात आले नाही, पण आपण गुपचूप आपल्या पद्धतीने काम करत असतात आणि शासनाच्या दरबारी बागलाण तालुक्याचे जेवढे काही प्रश्न आहेत, सिंचन प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, गोरगरिबांच्या काही प्रश्न असतील, ते आपण प्रामुख्याने विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये अतिशय प्रखरपणे मांडतात. म्हणून मी नामपूरवासियांच्या वतीने आमचे जे लाडके आमदार साहेब आहेत दिलीपजी बोरसे साहेब, मी यांचं खूप खूप धन्यवाद करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.